राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे आज मंगळवारी सकाळी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत सुरू असलेल्या हर घर तिरंगा अभियानाचा भाग म्हणून तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील विविध वयोगटातील ५०० पेक्षा जास्त स्पर्धकांनी आज सहभाग नोंदविला. मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते या हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. 18 वर्षाखालील मुले मुली, लहान गट तसेच खुला गट ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत 18 वर्षाखालील मुलींच्या गटात साहीन बानो हिनं प्रथम क्रमांक, श्रुती बाबासाहेब साळुंखे हिने द्वितीय, प्रतीक्षा गोरक्षनाथ गायकवाड हिने तृतीय, अक्षदा भाऊसाहेब दिवे हिने चतुर्थ तर वैष्णवी शिवाजी वने पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुलांच्या छोट्या गटात साई काकासाहेब जाधव प्रथम, साई संदीप चोथे द्वितीय, अली फारुख तांबोळी तृतीय, कृष्णा विजय कुमावत चतुर्थ तर पियुष मंगेशकुमार गायकवाड पाचवा क्रमांक प्राप्त केला आहे. मुलांच्या मोठ्या गटात राहुल बाळासाहेब दरगावकर प्रथम, बालाजी नवनाथ भोळे द्वितीय, सलीम शौकत शेख तृतीय, सिद्धार्थ सचिन पठारे चतुर्थ तर शिवराज रमेश मोरे यांनी पाचवा क्रमांक मिळवला आहे. मुलांच्या खुल्या गटात प्रथम धर्मेंद्र कुमार, प्रशांत कुमार द्वितीय, सुलभ चंद्रा तृतीय, पंकज पेत्रा संसारे यांनी चतुर्थ तर अशोक मधुकर पंडित यांनी पाचवा क्रमांक मिळविला आहे. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण 15 ऑगस्ट रोजी सकाळी देवळाली प्रवरा नगर परिषद येथे संपन्न होणार आहे. या तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीतेसाठी मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन अधीक्षक नानासाहेब टिक्कल, लेखापाल कपिल भावसार, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभाग प्रमुख तुषार सुपेकर, सुदाम कडू, विजय साठे, अजय कासार, भरत साळुंके, कृष्णा महांकाळ, सारंगधर टिक्कल, अरुण कदम, राजेंद्र कदम, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, प्रणव कदम, दीपक भूमकर, नागेश भालेकर, उदय इंगळे, बाळासाहेब भोंडगे, नंदू शिरसाट, निळकंठ लगे, अमोल कांबळे, राजेंद्र हारगुडे, पिंटू सूर्यवंशी आदींसह कर्मचाऱ्यांनी तसेच छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य कडूस सर, गणेश भांड व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत देवळाली प्रवरा नगर परिषदेतर्फे तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. आज ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये जवळपास 500 स्पर्धकांनी भाग घेतला. त्यातल्या विनर ज्या झालेल्या आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आपण 15 ऑगस्टच्या रोजी नगर परिषदेमध्ये सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. त्याचबरोबर शारीरिक तंदुरुस्ती राहावी आणि त्याचबरोबर हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये सर्वांचा सहभाग वाढावा या उद्देशाने जनजागृतीस्तव ही स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्पर्धकांनी सहभाग घेतला. मी सर्व स्पर्धकांचं नगर परिषदेच्या वतीने आभार मानतो आणि विजेत्या झालेल्या स्पर्धकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज आपल्या देवळाली प्रवरा नगर परिषदेने आयोजित तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जी माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला जी जबाबदारी दिली होती ती आमच्या सर्व कर्मचारी बंधूंनी एकदम प्रामाणिकपणे पार पाडली आणि जास्तीत जास्त सहभाग घेण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना पुरेसे बोलून शाळेला पत्र देऊन आणि मार्किंग वगैरे आमचे पायलट असतील सर्वांनी चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे नगर परिषद कर्मचाऱ्याच्या मुख्याधिकारी साहेबांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.